अनेक युरोपीय एअरलाइन्स कंपन्यांनी पाकिस्तानचं हवाई क्षेत्र वापरणं टाळलेलं आहे. युरोपियन कंपन्यांना उड्डाण करण्याची परवानगी असली तरी सुद्धा ते पाकिस्तान एअरस्पेसचा वापर टाळतायत. Lufthansa, Swiss, British Airways, Air फ्रान्सनं पाकिस्तानला टाळलेलं आहे. या सर्व विमान कंपन्यांनी पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रावरून उड्डाण घेणं हेच टाळायला आता सुरुवात केली आहे. राहुल कुलकर्णी यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. राहुल, एकीकडे आपल्याला तंबी दिलेली होती, मात्र हे भलतंच घडतंय आणि जो काही मिळणारा निधी आहे याच्या माध्यमातून तोही आता जाणार आहे पाकिस्तानकडनं.
संभावित धोक्याची जाणीव झाली आहे सगळ्यांनाच, कारण पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री ज्या पद्धतीनं स्काय न्यूजशी बोलताना म्हणाले की आम्ही या डर्टी पॉलिटिक्समध्ये खूप वर्षापासून होतो, आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेला जी पत्रकार परिषद तिथल्या मंत्र्यांनी घेऊन सांगितलं की भारत कोणत्याही तासामध्ये आमच्यावरती हल्ला करू शकतो, त्यानंतर मग आंतरराष्ट्रीय विमान सेवा असणाऱ्या ह्या कंपन्यांनी ह्या देशाच्या वायू क्षेत्रामध्ये प्रवेश करण्याचं टाळलेलं आहे. आणि त्यांना माहिती आहे की जर कुठल्याही क्षणाला खरोखर पाकिस्तानला भीती वाटते तशा पद्धतीनं भारतानं हे कृत्य केलं तर भारताचं सामर्थ्य बघता आणि भारताच्या रेंजमध्ये म्हणजे जेवढी आपली क्षेपणास्त्र आहेत त्या रेंजमध्ये पाकिस्तानचं पलीकडचं टोक सुद्धा आहे, तर हे बघता ह्या कंपन्या आत्ताच ह्या हवाई क्षेत्रातनं दूर जात आहेत आणि पाकिस्तानला त्यांनी भारताच्या विमानांना हवाई क्षेत्रामध्ये प्रवेश करायला बंदी घालून एक प्रकारे जे समाधान मिळवलेलं होतं ते आता आर्थिकदृष्ट्या त्यांना अडचणीचं ठरतंय, कारण ह्या कंपन्या जर या हवाई क्षेत्रामध्ये येत नसतील तर त्या हवाई क्षेत्राच्या वापराचे जे काही संदर्भ असतात तेही बदललेले आहेत आणि हळूहळू पाकिस्तानला याची जाणीव होईल. पण ही मोठी गोष्ट आहे की आंतरराष्ट्रीय कंपन्या त्या हवाई क्षेत्रात जात नाहीयेत, त्यांनाही कदाचित या दोन देशातला तणाव काही एका विशिष्ट वळणावरती जाऊ शकतो असं वाटतंय.
नक्कीच राहुल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर पाकिस्तान संदर्भात पाकिस्तानची तर भंबेरी उडालेली आहेच आहे, पण सध्या एअरस्पेस ह्या भागातलं वापरणं सुद्धा अनेक महत्त्वाच्या देशांकडनं टाळलं जात आहे आणि त्याचा फटका अर्थातच पाकिस्तानला बसणार आहे.